सर, आपल्या प्रकल्पासाठी आवश्यक असणारे खेळते भांडवल याचं नियोजन तुम्ही कसं केलं याबाबत काही नोंदणीय बाबी आम्हाला सांगाव्यात सर.
हां हां खेळतं भांडवल हा एक सगळ्यात मोठा पुढचा जो काही चॅलेंज आहे याच्यामध्ये की आपल्याला जर तुमचं संघटन चांगलं असेल, भागभांडवल स्वतःचं चांगलं जमलं असेल, पण ते याच्यात टाकल्यानंतर मग बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसे शिल्लक राहत नाहीत. मशिनरी येऊन जाते सगळं आहे, पण कच्चा माल घ्यायलाच पैसे नाहीत. तर आम्ही याच्यात थोड्या वेगळ्या पद्धतीने अशी मात केली की आमचं जे काही भागभांडवल आमचं चाळीस लाख रुपये जमलेलं होतं त्याच्यात आम्ही म्हणजे हा प्रत्येकाला जमेल असं नाही, पण आम्ही आता ब्रिकेटिंग युनिटला त्याच्यातले वीस लाख रुपये खरेदीला वापरून टाकलेले आहेत आणि त्याच्यातनं आम्ही आता आमचं उत्पन्न सुरून गेलेलं आहे. आणि जसं जसं त्या उत्पन्नातनं मग जसा प्रोजेक्ट पुढे जाईल तेच ते आम्ही तिकडे करू. आणि आमच्या कंपनीचं आता एवढ्या सहा महिन्यामध्येच जो काही तीस चाळीस लाखाचा टर्नओव्हर, पन्नास लाखाचा टर्नओव्हर होऊन जाईल, त्या बेसिसवर आम्ही मग बँक आम्हाला आत्ताच चांगल्या प्र याची सी सी द्यायला तयार आहे भागभांडवल ह्याच्यासाठी. नंतर अजून एक योजना आहे, त्याच्याबद्दल अजून फारशी मला माहिती नाही, परंतु नॅब किसान नावाची एक योजना आहे जी खेळतं बाट भाग भाग भांडवल जे आहे ते देत असते. तर त्याच्यातनं पण आपण निश्चित मदत मिळणार आहे याची माहिती मिळालेली आहे. त्याच्याबद्दल मला आत्ता तरी फार माहिती नाही, त्याच्याबद्दल आपण जास्त प्रकाश टाकू शकतो.
नॅब किसान ही नाबार्डची सब सबसिडरी कंपनी आहे. त्या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्यांना विनातारण कर्ज उपलब्ध करून दिले जातं. साधारणतः एक कोटीपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. आपले financial, bank statement, audit report ते सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने असेल तर त्यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य होतं. नक्कीच आपल्या कंपनीला सुद्धा त्या अंतर्गत वर्किंग कॅपिटल उपलब्ध होईल.